नमस्कार, आज आपल्या किचनमध्ये बनवलेले आहे मखाण्याची खीर. आज जन्माष्टमी आहे, तर आपण बाळकृष्णाच्या आवडीचे पदार्थ बनवत असतो नैवेद्यासाठी. तर मी आज बनवलेली आहे ही मखाण्याची खीर. एकदम झटपट बनते आणि आवडीची आहे बाळकृष्णाच्या, म्हणून बनवलेली आहे. मस्त झाली, पाहू शकता. वा, जबरदस्त दिसते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, अन्नपूर्णा रेखा या माझ्या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप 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 स्वागत आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. कढई ठेवलेली आहे तापण्यासाठी. आता त्यामध्ये आपल्याला मखाणे भाजून घ्यायचे आहेत. मी दीड कप मखाणे भाजून घेणार आहे. मखाणे एकदम पौष्टिक असतात, तर ते नेहमी सर्वांनीच खायला हवेत आणि त्याची खीर पण एकदम मस्त छान लागते, त्यामुळे नैवेद्यासाठी बनवली आहे. हे दीड कप मखाना घेतलाय, त्याला लो फ्लेमवरती आपल्याला भाजून घ्यायचे. माझ्या चॅनलला सपोर्ट करण्यासाठी आणि माझ्या रेसिपी जर आवडत असतील तर अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल बटनावरती प्रेस करा, म्हणजे माझ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात पहिल्यांदा आपल्याला मिळेल. आणि व्हिडिओ जर आवडला, रेसिपी आवडली तर लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. या दिवसात जास्त असे चिंबल्यासारखे असतात, ते आपल्याला हे तीन चार तीन चार मिनिट भाजून घ्यायचे लो फ्लेमवरती. हे असे फुटेपर्यंत भाजून घ्यायचे, क्रिस्पी बनतात. मग आता काढून घ्यायचे थंड होण्यासाठी. आता कट करून घ्यायचे त्याला छोटे छोटे असे पीसेस, किंवा तुम्ही मिक्सरमध्ये सुद्धा फिरवून घेऊ शकता, पण मिक्सरमध्ये खूपच बारीक होते, <coughs> त्यामुळे कट करून घेतले, लगेच कट होतात.
छान भाजले त्यामुळे लगेच कापले जात आहेत. मखाने खूप पौष्टिक असतात, लहान मुलांना सुद्धा रोज द्यायला हवेत. ते कट करून झालेत, काढून घ्यायचेत बाउलमध्ये. हे अशा पद्धतीने सर्व अर्धे अर्धे म्हणजे जास्त बारीक पण नाहीत आणि जास्त मोठे पण नाहीत, असे कट करून घेतलेत. आता ड्रायफ्रुट्स घ्यायचेत आपल्याला खीर बनवण्यासाठी. बदाम, काजू आणि पिस्ते घेतलेले आहेत थोडे थोडे तिन्ही पण. काजू आणि हे किशमिश घेतलेत म्हणजे आपले मनुके साधे. आता पॅन ठेवायचं आहे आणि त्यामध्ये साजूक तूप घालायचे. एक चमचा तूप घातले, त्यामध्ये आता ड्रायफ्रूट घालून परतून घ्यायचे थोडे. काजू, बदाम, पिस्ते घातलेत. आता त्यामध्ये मनुके घालायचे. मनुके घातले की लगेच दूध टाकायचे, जास्त वेळ नाही ठेवायचे मनुके. आणि आता थोडेसे मखाने पण परतून घ्यायचे. वरून टाकले दुधाला उकळी आल्यानंतर तरी चालतात, पण मी अगोदर घातलेत. दूध घालायचे, दोन कप दूध घालायचे.
दूध घालून झालेलं आहे. आता आपल्याला उकळी काढून घ्यायची एक आणि लगेच झटपट तयार होते मखाण्याची खीर. त्याला जास्त वेळ काय शिजवावं लागत नाही. छान झाली. अजून मखाने थोडेसे हे शिजल्यानंतर घट्ट होते. केशराच्या पाच सात काड्या घातल्यात. केशरमुळे छान कलर येतो खिरेला. ढ-, व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आपल्याला. आता उकळी आलेली आहे, साखर घालायची. मी चार चमचे साखर घातली, तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता. वेलची पूड घातली. चार चमचे साखर घातली, तुम्ही थोडीफार कमी करू शकता तुमच्या आवडीनुसार. तयार झाली आपली खीर. आता मस्त झाली, एकदम घट्ट बनली. वा, मस्त सुवास येतोय. काढून घ्यायची आता. वा, मस्त झाले, काढून घेतले. आता नैवेद्यासाठी तयार आहे आपली मखाण्याची खीर.
भन्नाट दिसते. त्यावरती गार्निशिंगसाठी मी गुलाब पाकळ्या टाकते दोन चार. थोडेसे पिस्ते घालायचे, बदामाचे तुकडे घालायचे गार्निशिंगसाठी. मस्त तयार आहे आपली नैवेद्यासाठी मखाण्याची खीर. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल बटनावरती प्रेस करा. चला तर मग भेटूया नवीन एका रेसिपीमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ पाहून बनवून खात राहा, आनंदी राहा आणि मस्त राहा. वेळात वेळ काढून माझा व्हिडिओ काय पाहिल्याबद्दल धन्यवाद.